नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजचा व्हिडिओ हा महत्त्वाचा आहे. फक्त पेरू शेतीसाठीच नाही तर कोणतीही फळशेती करा किंवा कोणत्याही प्रकारची शेती तुम्ही करा, सगळ्यात महत्त्वाचं असतं जमीन आणि जमिनीमध्ये असणारे सगळे घटक. नक्की आपल्याकडे असणाऱ्या जमिनीमध्ये घटक कोणकोणते आहेत, किती प्रमाणात अवेलेबल आहेत, हे बरेचसे शेतकरी करत नाही. कांदा लागवड असेल किंवा कोणतंहीच, तिथून तर फळ लागवडीपर्यंत ज्या गोष्टी तुम्ही करता तिथं आपल्या जमिनीमध्ये काय आहे ते आपल्याला समजत नाही आणि त्याच्यातलं असणारं प्रमाण कमी जास्त आहे. हे सिम्पल सॉईल टेस्टिंग म्हणजे माती परीक्षणाने होत असतं आणि त्याचं महत्त्व खूप असतं, बरोबर. आणि याच्यासाठीच आपल्याकडे मॅडम आलेले आहेत. मॅडम, तुमचं नाव सांगा.
माझं नाव प्राची पवार.
आणि त्यांचं पूर्ण जे क्षेत्र जे आहे माती परीक्षणात पूर्ण त्यांचा हातखंडा आहे आणि ते सगळी माहिती आपल्याला देणार आहे. सॉईल टेस्टिंग कशी करायची, ती का गरजेची असते, बरोबर, हे आम्ही तुम्हाला त्याच्यात सांगणार आहे. तर मॅडम सांगा, तुम्ही थोडीशी माहिती द्या, माती परीक्षणाचं महत्त्व सांगा आणि ते का करायला पाहिजे तेही सांगा. त्यांच्यासोबत मॅडम तुमचे नाव सांगा.
वृषाली सावंत.
हां, सावंत मॅडम पण आहेत. सांगा मॅडम.
प्रथम सर्वांना माझा नमस्कार. माती ही अत्यंत महत्त्वाचा स्रोत किंवा त्याला आपण म्हणूया की खूप महत्त्वाचा हा विषय आहे, पण खूप दुर्लक्षित केला जातो आणि त्याच मातीवरती आपलं काम आहे. आणि माती परीक्षण करणं हे किती गरजेचं आहे हे तर मला सरांनी ऑलरेडी सांगितलेलं आहे. तर माती परीक्षणामुळे आपल्या मातीचं, जमिनीचं जे आहे आरोग्य आहे ते सुधारतं. आणि माती परीक्षण केल्याने आपल्याला मातीमध्ये कोणते कोणते घटक आहेत, त्याच्यामध्ये प्रथम आपले NPK असतील किंवा जमिनीचा सामू असेल, pH असेल, त्यानंतर जमिनीची क्षारता असेल, त्याला आपण EC म्हणतो, इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी म्हणतो, किंवा जे दुय्यम अन्न घटक आहे जसे कॅल्शियम झालं, सल्फर झालं, फॉस्फरस झालं आणि चुनखडीचं प्रमाण झालं आणि सूक्ष्म अन्नद्रव्य जसं copper, ferrous, manganese, zinc, boron, molybdenum, तर हे सगळे जे अन्न घटक आहे ते मातीमध्ये किती प्रमाणामध्ये आहेत ते आपल्याला माती परीक्षणाद्वारे कळतं. आणि त्याचद्वारे त्याच याच्यानुसार आपल्याला खतांची शिफारस करता येते किंवा खतांची मात्रा आपल्याला जमिनीत देता येते. तर याच्याने होतं असं की आपल्या जो खतांचा, इतर खतांचा जो खर्च आहे तो त्याची बचत आपली होते आणि आपल्या जमिनीचं आरोग्यही तसं चांगलं राहतं, टिकून राहतं. त्यामुळे माती परीक्षण अत्यंत गरजेचं आहे. तर आपण पहिले बघूया माती परीक्षण कशा प्रकारे केलं जातं.
आणि जे जसं मॅडमने सांगितलं ना, आपल्याला कोणतंही पीक करण्याच्या पहिले माती परीक्षण करणं गरजेचं आहे. त्याच्यानुसार आपल्याला खतांची शिफारस करता येते. मॅडम, तुमचा नंबर सांगा, म्हणजे ज्यांना कुणाला अडचण असेल ते पण. आणि सॉईल टेस्टिंग जे आहेत तर मॅडम म्हणजे एकदम कमी खर्चामध्ये आपल्याला करूनही मिळेल सगळ्यांना. त्याच्यासाठी मॅडमचा नंबरही घ्या आणि आपले काहीही प्रश्न असतील तर तुम्ही मॅडमला नक्की सांगू शकता. मॅडम, तुमचं नाव, नंबर एकदा परत सांगा आणि सॉईल टेस्टिंग कशी करायची आपण ते बघूया.
माझं नाव प्राची पवार, ॲटलांटिक ॲग्रोमधून बोलते आणि आपण माझा नंबर 8380086488. पुन्हा एकदा सांगते, 8380086488. तर ह्या नंबरवर आपण फोन करून, कॉल करून तुम्ही कोणतीही माहिती घेऊ शकता आणि आपण माती परीक्षण एकदम मुबलक दरात आपण करून देतो.
ओके, चालेल मॅडम. आता समजा हे फळपीक आहे समजा, बरोबर ना? हे पेरूचं फळपीक आहे. इथं आपल्याला आता माती परीक्षण करायचं आहे, तर ते माती परीक्षण करताना याचं कसं करावं लागेल? साधारणतः झाडापासून किती अंतरावरती आपल्याला खड्डा घ्यायचा आहे?
साधारण आपल्याला झाडापासून 1 ते 1.5 फुटावरती आपल्याला मातीचा नमुना घ्यायचा आहे.
बरोबर.
आणि
आणि आता साधारणतः एका एकरसाठी आपल्याला किती नमुने घ्यायचे आणि कशा पद्धतीने आपल्याला घ्यायचे?
एका एकरासाठी आपल्याला 7 ते 8 किंवा 10 ते 12 तरी आपल्याला नमुने शेतातून घ्यायचे आहेत.
बरोबर. आणि
आणि त्यासाठी जे शेत एकदम झाडाच्या बुडाजवळची
तुम्ही वहीवरती एक डायग्राम काढली होती बघा, कशा पद्धतीने घ्यायची होते, काय कसं. आणि साधारणतः ते 10 ते 12 जे नमुने आहेत, बरोबर? हां, सांगा.
साधारण हा जर आपला प्लॉट असेल तर अशा प्लॉटमधून आपल्याला साधारण झिगझॅग पद्धतीने 7-8 ठिकाणी असे खड्डे आपल्याला घ्यायचे आहे. त्यासाठी मुळात आपल्याला ज्या गोष्टी
म्हणजे आता फळपीक असेल तर किती अंतरापर्यंत आपल्याला खड्डा घ्यावा लागेल? एक खड्डा बरोबर.
खड्डा घेताना आपल्याला 1 फुटापर्यंत खड्डा घ्यायचा आहे फळ भागासाठी आणि भाजीपाला जर पीक असेल तर त्यासाठी 15 सेंटीमीटरचा आपल्याला खड्डा खोदायचा आहे.
बरोबर. म्हणजे समजा हा असा आहे बघा, म्हणजे तुम्ही खड्डा जो आहे तो कोणताही तुमच्याकडे असणारं फावडं किंवा टिकाव, बरोबर, त्याचा वापर जर केला तर त्याच्यामध्ये येतो फेरस, बरोबर.
हा, त्याचाही आपण वापर करू शकतो. बरोबर.
मग त्याच्यापेक्षा हे स्टीलचं असेल किंवा कार्बन स्टील आपण त्याला म्हणतो, तर कार्बन स्टीलचा आपण घेऊ शकतो.
हो,
बघा आता हे इथं जे आहे याच्यातून बरोबर एक खड्डा तयार होतोय आणि इथून आपण सॅम्पल घेणार आहे.
बरोबर.
मी माझं स्वतःचंही सॅम्पल घेणार आहे आणि आपण टेस्ट करणार आहे, बरोबर.
बरोबर.
आता हा असा खड्डा पूर्ण जो आहे ते पूर्ण याच्यातून आपण जे आहे, बरोबर, हे बघा इथं इथपर्यंत मुळी आलेली आहे बघा, या अशा प्रकारे.
हो हो, बरोबर. हो,
म्हणजे इथं असणारे आपण हे टेस्टिंग घेणार आणि याचा समजा आता आम्ही हे सगळे सॅम्पल तुम्ही सांगितल्याप्रमाणे सॅम्पल सगळे घेतले आपण, आणि घेतल्याच्या नंतर तुम्ही किती दिवसामध्ये ही माती वाळवावी लागते, काय करावं लागतं?
बरोबर बरोबर. आपली शक्यतो आपण ओल्या मातीचा नमुना घेत नाही, पण जर थोडीफार प्रमाणात जर माती ओली असेल तर त्याला सुकण्यासाठी तरी साधारण आपल्याला, आणि ती सावलीमध्ये सुकवावी लागते, त्यामुळे साधारण 1 दिवस त्याला जातो आणि 3 दिवस आपल्याला माती परीक्षणासाठी लागतो. तर त्याप्रमाणे
चालेल मॅडम. नाशिकमध्ये जर म्हणजे बाहेरच्याही शेतकऱ्यांनी सांगितलं तर तुम्ही त्यांना सॉइल टेस्टिंग करून देणार ना?
नक्की नक्की
ओके. आणि त्याच्या संदर्भात रिकमेंडेशन पण तुम्ही देणार?
नक्की. तर त्यानुसार जसं आपल्याला जे माती परीक्षणानुसार आपले जो काही अहवाल येणार आहे, जो रिपोर्ट येणार आहे, त्यानुसार आपल्याला मातीमध्ये काय कमतरता आहे, काय जास्त आहे, तर त्याप्रमाणे खतांची शिफारस आपण करून देतो.
ओके, नक्कीच. आता मी हा माझा सॅम्पल पण घेणार आहे आणि त्याचा रिपोर्टचा व्हिडिओ पण मी तुम्हाला बनवणार आहे. धन्यवाद तुमच्या दोघींचे.
मॅडम, तुमचं त्यांची स्पेशालिटी सगळं जे आपले बॅक्टेरिया बेस आहेत, म्हणजे ऑर्गॅनिक फार्मिंगच्या याच्यामध्ये मॅडमचा चांगला हातखंडा आहे. मॅडमचा आपण एक नंतर व्हिडिओ बनवणार आहोतच. दोघींचे पण मनापासून धन्यवाद तुमचे. आणि शेतकऱ्यांसाठी कमी खर्चामध्ये जर होत असेल तर नक्कीच फायदा होणार आहे.
नक्की.
धन्यवाद. सगळ्या शेतकऱ्यांना विनंती आहे, ज्यांना काही शंका असेल ते फोन करू शकता आणि ज्यांना सॉईल टेस्टिंग करायची असेल तर ते नक्की करू शकता. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.